नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना किंवा पॅरेंट्सलाही अशी एक शंका आहे की आपले हे नीटचे फॉर्म कधी भरावे लागणार आहेत. तर जवळजवळ जानेवारी अर्धा आपला संपत आलेला आहे. तर सगळ्यांच्या मनामध्ये एक डाऊट आहे की आपले नीटचे फॉर्म केव्हा चालू होतील. अगदी त्याचे फॅक्टर्स अगदी लास्ट इयर दोन तीन वर्षापासूनचे मी काढलेले आहे, ते तुम्हाला स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवतच आहे. तर आपण इथे पाहू शकता, दोन हजार बावीसमध्ये जी नीट एक्झाम आपली झाली होती सतरा जुलैला, तर त्याचं ने फॉर्म आपल्याला फिलिंग सहा एप्रिल टू सहा मे असा हे पूर्णपणे एक महिना दिलेला होता. आणि दोन हजार तेवीसची जर पाहिला असं आपण तर सात मे अशी ही एक्झाम होती आणि सहा मार्च टू सहा एप्रिल असा हे फॉर्म फिलिंगची डेट आलेली होती. आणि लास्ट इयर म्हणजे दोन हजार चोवीसचा जर आपण विचार केला तर पाच मेला आपली नीटची एक्झाम होती आणि नऊ फेब्रुवारी टू नऊ मार्च अशी ही डेट फॉर्म फिलिंगची आलेली होती. तर ह्या वर्षीचा जर आपण विचार केला तर दोन हजार पंचवीसमध्ये जो पहिला रविवार येणार आहे आणि तो आहे चार मे, तर त्या दिवशी आपली ही एक्झाम असणार आहे असंही बऱ्यापैकी सांगण्यात आलेलंच आहे. तर तुम्ही ते फॉर्म फिलिंगची जर डेट पाहत असाल तर मी सात फेब्रुवारी टू वीस फेब्रुवारी असाही मी काढलं आहे. याच्यामध्ये कधीही आपल्याला फॉर्म फिलिंगची डेट चालू होईल टू सात मार्च टू वीस मार्चपर्यंत अगदी पूर्णपणे एक महिना आपला विंडो ओपन असतो. आणि ह्या जी डेट काढलेली आहे मी सात ते वीस फेब्रुवारी, तीही आपल्याला एक्सपेक्टेड डेट आहे. त्याच्यावरती मी तुम्हाला नक्कीच पुढचा माझा व्हिडिओ घेऊन येईल, ते फिक्स कोणती डेट आहे, पण टेंटेटिव्ह अशी मी डेट तुम्हाला इथे सांगण्यात आलेली आहे. सात ते वीस फेब्रुवारीच्या मध्ये केव्हाही आपल्याला फॉर्म फिलिंगची वे वेळ सांगण्यात येईल, त्याप्रमाणे मी अगदी तुम्हाला मी माझ्या ह्या यूट्यूबच्या चॅनलमार्फत सांगणारच आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अगदी सध्या खूप एक्साइट एक्साइटमेंट आहे की मॅडम अगदी फॉर्म भरायचा आहे, कोणते डॉक्युमेंट्स, याच्यासाठी खूप सारे मेसेजेस सध्या येत आहेत मला. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी अधिक माहिती हवी असेल तरी नक्की डायरेक्ट कॉल कॉलही करू शकता तुम्ही. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याच्यावरती पण तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीचे डेली अपडेट्स पाहू शकता. एवढंच या निमित्तानं. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.